कुसुमाचे आयुष्य म्हणजे एका छोट्याशा खेड्यातील संथ वाहणारी नदी होती. तिचे घर म्हणजे मातीच्या भिंती आणि त्यावर कौलारू छप्पर, जिथे गरिबी होती पण संस्कारांची श्रीमंती होती. दहावीनंतर जेव्हा तिचे शिक्षण थांबले तेव्हा तिने कधीही तक्रार केली नाही. उलट वडिलांच्या चेहऱ्यावरील चिंतेच्या रेषा कमी करण्यासाठी ती स्वतःहून घरकामात झोकून देऊ लागली. तिचे सौंदर्य हे निसर्गदत्त होते, एखाद्या चाफ्याच्या फुलासारखे सात्विक. पण या साधेपणासोबतच तिच्या मनात जगाबद्दल एक प्रकारची भीती होती, कारण तिने उंबरठ्याबाहेरचे जग कधी पाहिलेच नव्हते. अचानक शहरातून शरदचे स्थळ आले आणि कुसुमाच्या वडिलांना जणू आकाशाचे वरदान मिळाले. शरद हा केवळ श्रीमंतच नव्हता, तर त्याचे कुटुंबही सुशिक्षित आणि प्रतिष्ठित होते. हुंडा न मागता केवळ मुलीच्या गुणांवर त्यांनी लग्नाला होकार दिला. ही गोष्ट त्या काळात एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हती. कुसुमाच्या मनात मात्र द्वंद्व सुरू झाले. ज्या शहराबद्दल तिने फक्त ऐकले होते आणि ज्या पुरुषाचा आवाजही तिने ऐकला नव्हता, त्याच्यासोबत संपूर्ण आयुष्य कसे व्यतीत करायचे या विचाराने ती रात्रभर तळमळत असे. लग्नाच्या आदल्या रात्री ती आपल्या जुन्या घराच्या अंगणात बसली होती. चंद्राच्या प्रकाशात तिला तिचे बालपण आठवत होते. लग्नापूर्वी शरदने तिला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांच्या धाकामुळे आणि परक्या पुरुषाशी बोलणे पाप आहे या समजापोटी तिने फोन उचलला नाही. शरदनेही तिचा संकोच ओळखून तिला त्रास दिला नाही. अशा प्रकारे मनातील हजारो प्रश्नांचे गाठोडे घेऊनच कुसुम लग्नाच्या मांडवात उभी राहिली. सप्तपदी पूर्ण झाली, पण तिचे पाऊल एका अनोळखी भविष्याकडे पडत होते. लग्नाचे विधी संपल्यानंतर रात्रीची वेळ झाली. सासरच्या मोठ्या बंगल्यात कुसुमाचे पाय लटपटत होते. वहिनींनी तिला आरशासमोर बसवून नवरीसारखे नखशिखांत सजवले. अंगावरची जड जरतारी साडी, नाकातली नथ आणि हातातील हिरवा चुडा तिचे सौंदर्य खुलवत होते. पण आरशात पाहताना तिला स्वतःचीच नजर अनोळखी वाटत होती. वहिनींनी तिला दूध दिले आणि शरदच्या खोलीपर्यंत सोडले. जाताना त्यांनी केलेल्या थट्टामस्करीमुळे कुसुमाच्या काळजाचा ठोका चुकला. खोलीत शिरताच फुलांच्या सुगंधाने आणि अगरबत्तीच्या धुराने तिचे स्वागत केले. खोलीतील सजावट पाहून कोणाचेही डोळे दिपले असते, पण कुसुमला मात्र ती खोली एखाद्या पिंजऱ्यासारखी वाटू लागली. तिथे शरद नव्हता हे पाहून तिला क्षणभर हायसे वाटले. तिने थरथरत्या हातांनी दुधाचा पेला बाजूला ठेवला आणि बेडच्या कोपऱ्यात मान खाली घालून बसली. तिला आईने दिलेला सल्ला आठवला, सासरी कोणाशीही उद्धटपणे बोलू नकोस आणि पतीची सेवा हेच तुझे कर्तव्य समज. खोलीतील घड्याळाची टिकटिक तिला स्पष्ट ऐकू येत होती. प्रत्येक सेकंदाला तिची भीती वाढत होती. तिला अशा क्षणी एका अशा माणसाची ओढ होती जो तिला म्हणेल, कुसुम, हे घर आता तुझे आहे, घाबरू नकोस. तिला शारीरिक ओढीपेक्षा मानसिक आधाराची नितांत गरज होती. शहरातल्या या चकचकीत खोलीत तिला आपल्या गावाकडच्या मातीच्या घराची ओढ लागली होती, जिथे ती सुरक्षित होती. खोलीबाहेर शरदचे मित्र त्याला घेरून बसले होते. प्रत्येकाकडे सांगण्यासारखा अनुभव होता. शरद, आज पहिली रात्र आहे. जर तू आज तिला दबक्यात ठेवले नाहीस तर ती तुला आयुष्यभर जुमानणार नाही, असा सल्ला एका मित्राने दिला. तर दुसरा म्हणाला, बायकोला सुरुवातीलाच पुरुषाची ताकद दाखवून द्यावी लागते. शरद मुळात समजूतदार होता, पण मित्रांच्या या पुरुषी गप्पांमुळे त्याच्या मनात एक प्रकारचा खोटा अहंकार निर्माण झाला. त्याला वाटले की आज आपल्याला आपला दबदबा निर्माण करावाच लागेल.
शरदने खोलीचा दरवाजा उघडला आणि आत प्रवेश केला. दरवाजा लावल्याचा आवाज कुसुमाच्या कानावर पडला आणि ती शहारली. तिने अधिकच स्वतःला साडीत आकसून घेतले. शरदने तिच्याकडे पाहिले. ती एखाद्या नाजूक कळीसारखी दिसत होती, पण त्याच्या डोक्यात मित्रांचे विचार घोळत होते. त्याने स्मितहास्य न करताच तिचे दागिने काढण्यास सुरुवात केली. त्याच्या स्पर्शात आज प्रेमळपणा नव्हता, तर एक प्रकारची घाई आणि हक्क होता. कुसुमला वाटले होते की शरद तिच्याशी बोलेल, तिच्या घरच्यांची चौकशी करेल, तिला कम्फर्टेबल करेल. पण शरदने मौन धारण केले होते. त्याच्या त्या भारदस्त शरीराचा दबाव कुसुमला सहन होत नव्हता. तिने अडखळत त्याला दुधाबद्दल विचारून संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण शरदने फक्त पेला रिकामा केला आणि पुन्हा तिच्याकडे वळला. संवादाची ही संधी हुकल्यामुळे कुसुमाच्या मनातील भीती आता दहशतीत बदलली होती. शरदच्या स्पर्शाचा वेग आता वाढला होता. त्याने कुसुमाचे केस मोकळे केले आणि तिच्या मानेवर स्पर्श केला. कुसुमाला तो स्पर्श एखाद्या काट्यासारखा टोचत होता. तिला ओरडायचे होते, पण सासरच्या मर्यादा आणि पती हा परमेश्वर या विचारांनी तिची जीभ बांधलेली होती. शरद मात्र आपल्याच तंद्रीत होता. त्याला वाटत होते की हा त्याचा अधिकार आहे आणि कुसुम गप्पा आहे म्हणजे तिची संमती आहे. हळूहळू त्याने तिच्या अंगावरील साडी आणि ब्लाऊजची आवरणे दूर केली. कुसुमाचा श्वास जड झाला होता. तिला गुदमरल्यासारखे वाटू लागले. शरदला फक्त तिच्या शरीराचा उपभोग घ्यायचा होता, पण तिला मात्र त्या क्षणी आपल्या आईची आणि माहेरच्या घराची आठवण येत होती. तिला वाटले की प्रेम म्हणजे जर हेच असेल तर हे किती वेदनादायक आहे. तिने घट्ट डोळे मिटले, जेणेकरून तिला समोरचे काही दिसू नये. शरदच्या मनात आता फक्त मित्रांनी भरलेली ती पुरुषत्वाची नशा होती. तो कुसुमाच्या प्रत्येक नाजूक भागावर आपला हक्क गाजवू लागला. कुसुमाला होणारा त्रास त्याच्या लक्षातच आला नाही. तिला वाटले की ती एखादी वस्तू आहे जिचा वापर केला जात आहे. या नात्यात प्रेम कुठे आहे? संवाद कुठे आहे? केवळ शरीराचे मिलन म्हणजे लग्न नसते हे सांगण्याचे धाडस तिच्यात नव्हते. जसा शरद कुसुमाच्या अगदी जवळ गेला आणि तिला आपल्या कवेत घेणार होता, तसे त्याचे लक्ष कुसुमाच्या गालावर पडले. तिथे दोन उष्ण अश्रू ओघळत होते. तिचे ओठ भीतीने थरथरत होते आणि तिने आपले शरीर इतके घट्ट आवळून घेतले होते की तिला किती वेदना होत आहेत हे स्पष्ट दिसत होते. ते दृश्य पाहून शरदला जणू वीज लागल्यासारखा धक्का बसला. त्याच्या मनातील ती खोटी पुरुषत्वाची नशा एका क्षणात उतरली. त्याला जाणीव झाली की तो ज्या मुलीसोबत सात जन्माच्या शपथा घेऊन आला आहे, तिला तो सुख देण्याऐवजी नरकयातना देत आहे. तिची संमती न घेता, तिचे मन न ओळखता केलेला हा स्पर्श म्हणजे प्रेम नसून बलात्कारच आहे, अशी बोचणारी जाणीव त्याला झाली. तो तात्काळ मागे सरकला. त्याने स्वतःचे कपडे नीट केले आणि कुसुमला तिचे कपडे दिले. तो खिडकीपाशी जाऊन उभा राहिला आणि बाहेरच्या अंधाराकडे पाहू लागला. त्याला स्वतःचाच राग येत होता. काही वेळानंतर त्याने धैर्याने कुसुमाचा हात हातात घेतला. यावेळी त्याच्या स्पर्शात जरब नव्हती, तर एक प्रकारची आर्तता आणि माफी होती. तो म्हणाला, स्टार कुसुम, मला माफ कर.
मी मित्रांच्या बोलण्यात येऊन विसरलो होतो की तू एक माणूस आहेस, जिच्या स्वतःच्या काही इच्छा आणि भावना आहेत. मला तुझे शरीर मिळवता आले असते, पण तुझे मन मी कायमचे गमावले असते. मला तुझे शरीर नाही, तर तुझे प्रेम आणि विश्वास हवा आहे. शरदच्या या शब्दांनी कुसुमाच्या काळजाचा ठाव घेतला. तिने डोळे उघडून पाहिले तर शरदच्या डोळ्यांत खरोखर पश्चात्ताप होता. त्या रात्री मग त्यांनी शरीरसुखाचा त्याग केला आणि एकमेकांशी बोलायला सुरुवात केली. तासनतास ते गप्पा मारत राहिले, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांची भीती, त्यांची स्वप्ने. त्या एका संवादाने त्यांच्यातील भीतीची भिंत जमीनदोस्त केली. कुसुमाला प्रथमच जाणवले की तिचा पती हा तिचा मालक नसून तिचा सर्वात चांगला मित्र होऊ शकतो. पुढचे पंधरा दिवस त्यांच्यासाठी हनीमूनपेक्षाही जास्त सुंदर होते. शरदने तिला शहराच्या गजबजाटातही शांतता शोधायला शिकवले. त्याने तिला स्वतःचे मत मांडण्यासाठी प्रोत्साहन दिले. कुसुम आता साडीच्या पदराआड लपणारी भीतीदायक मुलगी उरली नव्हती, तर ती एक आत्मविश्वासी पत्नी बनू लागली होती. तिच्या मनात शरदबद्दल जे प्रेम निर्माण झाले ते कोणत्याही दागिन्यापेक्षा किंवा श्रीमंतीपेक्षा मौल्यवान होते. अखेर पंधरा दिवसांनंतर एक अशी रात्र आली जेव्हा चंद्राचा प्रकाश खोलीत अधिकच शीतल वाटत होता. यावेळी कुसुमाने स्वतःहून शरदचा हात आपल्या हृदयावर ठेवला. तिच्या नजरेत आता समर्पण होते, भीती नाही. शरदलाही समजले की आता कुसुम केवळ शरीराने नाही तर मनानेही त्याची झाली आहे. त्या रात्री जेव्हा ते एकत्र आले तेव्हा तो अनुभव केवळ वासनेचा नव्हता, तर दोन जीवांच्या अतूट विश्वासाचा आणि प्रेमाचा होता. लग्नाचे नाते हे शरीरापेक्षा आधी मनाने जोडले जाणे किती गरजेचे असते हे त्यांना उमजले होते. एक सुंदर सुविचार: नाते केवळ शरीराचे नसते, ते दोन मनांच्या विश्वासाचे असते. जिथे आदर आणि संवाद असतो तिथेच खरे प्रेम वसते. तुम्हाला.